Hello friends, good morning, welcome back to my blog. तर चला, इकडे आज थोडा वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हेअर केअर किंवा हेअर ग्रोथ चॅलेंज असंच याच्यावरती हा व्हिडिओ आहे. केसांची कशी काळजी घ्यावी किंवा मी केसांची माझ्या कशा प्रकारे काळजी घेते याच्यावरती हा व्हिडिओ आहे. तर आता सकाळी सगळं आवरल्यानंतर रात्री जे माझून केस ठेवले होते ते आता मी तुमच्या समोरच सोडलेले आहेत. तर केसामध्ये कुठेही गुंता नाही आहे किंवा केसांचं टेक्चर बघू शकता, अगदी जवळून तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याच्यावरती किती शाईन आहे किंवा किती ते सिल्की आहेत. तर आपण एखाद्या पार्लरमध्ये गेलो तर केसांची ट्रीटमेंट वगैरे घेण्यासाठी तर पार्लरमध्ये ब्युटिशियन म्हणतात की केस किती डॅमेज झालेले आहेत, ड्राय झालेले आहेत. तर मीही कोणत्याही पार्लरमध्ये गेले केस कट करण्यासाठी किंवा काही करण्यासाठी तर मला पहिली कमेंट असते की तुमची ताई केस खूप छान आहेत, एकदम सॉफ्ट आहेत, सिल्की आहेत, काय करता केसासाठी असं मला विचारतात. तर चला, तर इकडे मी तीच मी केसांसाठी काय करते हीच गोष्ट आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर केसांचं टेक्चर आधी बघून घ्या, कशा प्रकारे केस आहेत, कुठेही काही खराब वगैरे बॅक साईडून नाही आहेत, सहज अशी ती विंचरली जातात. आणि त्याची हेअर ग्रोथ पण झालेली आहे, अगदी पंधरा दिवसामध्ये केस वाढलेले आहेत. तर बरेच मीही बऱ्याच प्रकारचे शॅम्पू, तेल वगैरे ट्राय केलं आहे, पण त्याचा काही असा एवढा मला इफेक्ट वगैरे आलेला नाही. पण हे घरी होम रेमेडी जी बनवलेली आहे त्याच्यातून मला अगदी पंधरा दिवसामध्ये छान प्रकारे असा रिझल्ट आलेला आहे. तो मी तुमच्यासमोर तुमच्याबरोबर पुढे शेअर करणारच आहे. तर सगळ्यांनाही वाटतं की आपले केस खूप छान असावे, खूप लांब असावे किंवा जरी छोटे असले तरी ते खूप छान असले पाहिजेत, त्याच्यावरती शाईन असली पाहिजे. केसच सगळ्यात आपला महत्त्वाचा पार्ट आहे सौंदर्याचा. तर चला, मी तुमच्याबरोबर आता पुढे इकडे रेमेडी शेअर करते. तर सिल्क अँड शायनी आणि सॉफ्ट केसांसाठी तुमच्याबरोबर ट्राय करते. आणि इकडे मेन म्हणजे त्या रेमेडीमुळे माझे केस स्ट्रेट झालेले आहेत, तेही तुम्हाला मी सांगते, कारण एवढे स्ट्रेट नव्हते आणि इकडे केस पुढे नव्हते तर तिकडे हे बेबी हेअर आलेले आहेत आणि जे व्हाईट होत होते तेही आता व्हाईट याचे बंद झालेले आहेत. तर चला आपण इकडे ट्राय करू. मी जे माझ्या केसासाठी ट्राय केलेलं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर इकडे आता घेतलेली आहे मेथी. मेथी सगळ्यांच्या घरी अवेलेबल असते, जरी अवेलेबल नसेल तरी किराणा दुकानामध्ये ती सहज मिळून जाते. कोणत्याही बाजारमध्ये किंवा किराणा शॉपवरती ती सहज मिळून जाते. तर इकडे मी एक चमचा मेथी घेतलेली आहे. अगदी याची क्वांटिटी पण कमी लागते, असं काय नाही की भरपूर वगैरे, क्वांटिटी पण खूप कमी लागते. तर इकडे आता एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, प्लेन वॉटर घेतलेला आहे. तर आता ही मेथी याच्यामध्ये टाकून घ्यायची. पण आता ही तुम्हाला दाखवण्यासाठी मी डायरेक्ट टाकलेली आहे, पण तुम्ही ती पहिल्यांदा टाकून धुवून घ्या किंवा स्वच्छ करून घ्या किंवा त्याच्या कारण त्याच्यावरती पण काहीतरी पावडर वगैरे लावलेली असू शकते. तर ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही स्प्रे बॉटल आहे ती अगदी वीस तीस रुपयाला कोणत्याही स्टेशनरीमध्ये भेटून जाते. हे एक सहा तास ठेवायचं आहे किंवा रात्रभर भिजत घातलं तरी उत्तमच. मी रात्रीचंच भिजत ठेवते. आता हे झालं आपला केस गळतात त्याच्यावरती मेथीची रेमेडीज. आता ही इकडे कलोंजी घेतलेली आहे. कलोंजी म्हणजे कांद्याचं बी. तर ही ही कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज अवेलेबल होते. तर कलोंजी कांद्याचं बी असं आहे त्याचं नाव. तर हे आपले केस काळे करण्यासाठी खूप मदत करतं, खूपच. तर हे इकडे मी एक चमचा घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. हे तुम्ही वॉश करूनच भिजत घाला. तर सगळ्यात इफेक्टिव्ह अशी कलोंजीच आहे. ज्यांचे पांढरे केस व्हायला चालू झालेले आहेत त्यांच्यासाठी तर हे एकदम एक नंबर असं प्रोडक्ट आहे. अगदी कमी पैशामध्ये हे भरपूर असं येतं आपल्याला, त्यामुळे नक्की तुम्ही हे आणून ठेवा घरी. त्यानंतर आता हे मी रात्रभर भिजत ठेवलेले आहे. आता हे दोन्ही एकत्र भिजवलेले आहे कारण मला दोन्ही प्रॉब्लेम आहेत, केस गळणे आणि केस आता पांढरे व्हायला चालू झाले आहेत त्यामुळे. आता हे रात्रभर भिजवल्यामुळे ते मेथी आणि कलौंजी असे फुगतात आणि मग ते आता सगळं त्याचं जे पोषक घटक आहे ते पाण्यामध्ये ट्रान्सफर झालेले आहे. तर आता हे गाळणीनं गाळून घ्यायचं आहे. कलोंजीमुळे त्याला काळा कलर आलेला आहे पाण्याला. आता मी हे बॉटलमध्ये ट्रान्सफर करून घेते. पाण्याचा कलर बघू शकता तुम्ही, काळपट आलेला आहे. तर आता ह्याचा तुम्हाला स्मेल नाही आवडली किंवा वास मे कांद्यासारखाच थोडा किंवा मेथीचा जरी वास आवडला नाही तरी ह्याच्यामध्ये तुम्ही रोज वॉटर टाकू शकताय, त्यामुळे ह्याचा वास येणार नाही. उलट रोज वॉटरमुळे छान वास येईल. तर आता इकडे झालेलं आहे आपलं छान असं हेअर टोनर किंवा हेअर टॉनिक असं म्हणता येईल. आणि हे राहिलेलं जे आहे ह्याच्यामध्ये हे तुम्ही मिक्सरला फिरून ह्याच्यामध्ये दही किंवा मेहंदी पावडर घालून केसांना ह्याचा पॅक लावू शकताय. तर आता हे तुम्ही फ्रीजला आठ दिवस स्टोअर करू ठेवू शकताय. तर ते कसं लगेच केल्या केल्या खराब वगैरे होत नाही, फ्रीजमध्ये आठ दिवस पंधरा दिवस राहत होते. तर आधी थोडा वेळ बाहेर काढून नॉर्मल झाल्यानंतर ते बॉटल शेक करून घ्यायची आणि इकडे आता केसांचे पार्ट करून त्याच्यावरती हा स्प्रे अप्लाय करायचा आहे. मेन म्हणजे हा स्काल्पवरती स्प्रे अप्लाय करायचा, महत्त्वाचं तिथेच आहे. जिथे व्हाईट हेअर होत आहे, जिथं आपल्याला केस थोडे आपले गेलेले असतात तिथेही हा स्प्रे करून घ्यायचा आहे.
पूर्ण खालच्या त्वचेवरती डोक्याचा हा स्प्रे अप्लाय करून घ्यायचा आहे सगळ्या ठिकाणी व्यवस्थित असा चांगल्या प्रकारे. हा हे जे टोनर आहे हे उन्हाळ्यामध्ये तर खूपच छान वाटतं अप्लाय वगैरे करायला, थंड असं वाटतं डोक्याला. पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, तेव्हा थंड हवा असल्यामुळे त्रास होऊ शकतो, पण उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा, एकदम डोक्याला शांत थंड वाटतं. तर चला हा स्प्रे सगळा मी आता अप्लाय करून घेतलेला आहे. आता हेअर मसाज खूप महत्त्वाचा आहे, तोच म महत्त्वाचा भाग आहे इकडे. हे आता आपण अप्लाय केलेलं टोनर आहे ते पूर्णपणे आपल्याला स्किनमध्ये मुरवायचं आहे. ते आतमध्ये मुरल्यानंतरच ते केसांना व्यवस्थित आपल्या पोषण देणार आहे. तर हेअर मसाज असा भरपूर वेळ करा तुम्ही, सगळीकडं पूर्ण अप्लाय करून घेऊन चांगल्या प्रकारे हेअर मसाज पण केला पाहिजे, असा कसाही नाही करून चालणार, योग्य पद्धतीने केला पाहिजे. तर तुम्ही आता हे काय करू शकता, इकडे खाली टोकांच्या वरती पण स्प्रे करून घ्या, कारण खाली आपले खूप केस डॅमेज होतात, खूप सारे असे फाटे फुटतात, एकदम खराब दिसतात खाली केस. तर माझ्या केसांना कधीही फाटे फुटलेले नाहीत. आणि असे वरून खाली हात फिरवून घ्यायचा, अगदी केस चोळायचे वगैरे नाहीत. केस चोळल्यानंतर तर खूपच केस फ्रिजी होतात किंवा खराब होऊन जातात. त्यामुळे ते हेअर मसाज पण तुम्ही कशा प्रकारे करायचा हेही बघून घ्या. तर परत इकडे भरपूर क्वांटिटीमध्ये स्प्रे अप्लाय करायचा, कारण हा लगेचच केसामध्ये मुरतो. आणि ज्यांना तेल वगैरे लावायला आवडत नाही त्यांच्यासाठी तर हे खूप महत्त्वाचंच आहे, कारण मला मीही त्याच्यातलीच आहे. मला तेल अजिबात केसांना लावायला आवडत नाही, म्हणून मी हा पर्याय शोधून काढलेला आहे. मी तेल लावले तर आठवड्यातून एकदाच लावते आणि लगेच दुसऱ्या दिवशी धुवून टाकते. तर हे मी काय करते, आता हेअर वॉश केल्यानंतर पुढचे आठ दिवस मी हा ही रेमेडी ट्राय करते. म्हणजे धुतलेल्या केसावरतीच हा स्प्रे करायचा आहे, ऑइली केसावरती करायचा नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर रविवारी केस धुतले तर सोमवारी सकाळपासून सकाळी, मंगळवारी असं सकाळच्या वेळेला हे लावू शकता. तेव्हा ऊन पण असतं आणि लगेचच हे ड्राय होऊन जातं. ऑइली केसावरती लावू नये. Try this remedy. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.